नमस्कार शेतकरी मित्रांनो, नमस्कार. मी अमित वाघ. तर मानेसाहेब वडूजवरनं ब्रश कटर आपला खरेदी करायला आलेला आहे. त्यांनी ब्रश कटर खरेदी केलेला आहे. तर मित्रांनो, त्यांचा आपण अनुभव सांगणार आहे. त्यांनी कुठं मशीन बघितलं आणि आपल्या त्रिमूर्ती ॲग्रो मशिनरीमध्ये त्यांना दोन ब्रश कटर घ्यायचं होतं, पण पहिला ब्रश कटर ते चेक करणार आहेत, मशीन कसं चालतंय काय आहे.
चेक करणार. बरोबर.
तर मित्रांनो, हे पाचशे पंचावन्न मॉडेल आहे आणि हे पेट्रोलवरती चालतं. अर्धा ते सातशे मिली तासाला पेट्रोल खातं. कमीत कमी तुमचे दहा ते पंधरा बायकांचं काम किंवा दहा ते पंधरा मजुरांचं काम हे मशीन एक काम करू शकतं दिवसभर चालल्यानंतर.
बरोबर.
तर मित्रांनो, नमस्कार माने साहेब.
नमस्कार नमस्कार.
तर तुम्ही तुमचं संपूर्ण नाव, गाव आणि मशीन कुठं व्हिडिओ बघितला तुम्ही?
अं, माझं पूर्ण नाव कृष्णात यशवंत माने, मुक्काम नडवळ, पोस्ट वडूज, तालुका खटाव, जिल्हा सातारा.
हां हां
तर हे मशीन यूट्यूबवरती बघितलं, नंतर बघितल्यानंतर आम्हाला योग्य वाटलं म्हणून आम्ही इथं त्रिमूर्ती ॲग्रोमध्ये सातारला आलो बघण्यासाठी.
हां हां
तर तुम्ही जी माहिती दिली त्याप्रमाणे आम्ही माहिती घेतली पूर्ण.
हां
ते मशीन आम्हाला बॅकचं पाहिजे होतं पाठीवर, त्याच्यापेक्षा हे योग्य वाटलं.
हां योग्य वाटलं. आता तुमच्याकडे आता शेती किती आहे आणि तुम्ही काय काय लावलं आणि कशा कशाला यूज करणार आहे?
हां, आम्ही आता शेती आहे आमची दहा पंधरा एकर, परंतु आम्ही आता सध्या शेवग्याची लागण केलेली आहे सहा एकर.
हां हां
त्याच्यामध्ये मजुरासाठी आम्हाला अंतर्गत मशागत करण्यासाठी आम्हाला हे गरजेचं वाटलं योग्य.
अंतर्गत. हां, बरोबर आहे, बरोबर आहे. आता मजुराची टंचाई भरपूर आहे.
ना टंच भरपूर टंचाई आहे आणि लेबर कॉस्ट पण भरपूर होते वरचीवर.
हा हा
छोटं गवत असल्यानंतर ह्या रोटावेटरनं आपल्याला ते करता येते व्यवस्थित, म्हणून आम्हाला ते योग्य वाटलं, म्हणून आम्ही सध्या एक मशीन घेतलेलं आहे खरेदी करून तुमच्याकडून.
हा बरोबर आहे. ह्याच्याबरोबर तुम्हाला अटॅचमेंट किती प्रकारचे दिलेले आहे ते?
आम्हाला पाच प्रकारचे दिलेत.
ते पाच प्रकारचे अटॅचमेंट मित्रांनो, झाडं कट करण्यासाठी तुमचा चेनसा, कारण झाडं तुम्हाला कट करण्यासाठी ह्या चेनसा दिलेला आहे, सगळ्यात अत्यंत उपयुक्त आहे.
हां, झाडं कट करण्यासाठी हम्म.
प्रत्येक शेतकऱ्यांना हा अटॅचमेंट उपयोगी आहे.
लागतोच, उपयोग येतो.
तुमचं शेवग्याची बी फांद्या बिंद्या कट करायच्या म्हटलं तर हे सगळ्यात उंच आहे.
कांद्या कट करायला म्हणजे हां सगळ्याला उंचावर
हे अटॅचमेंट त्याच्याबरोबर आपण फ्री दिलेलं आहे. दुसरं ऐंशी तीस ब्लेड, ऐंशी तीस ब्लेड हे काय होतं, सोयाबीन
सोयाबीन, बाकी भात वगैरे ते काय घास गवत, हां.
भात बीत कट करण्यासाठी अत्यंत उपयुक्त असा ऐंशी तीस ब्लेड दिलेला आहे त्याच्याबरोबर आपण. त्याबरोबर तुमचं गवत कट करण्यासाठी बांधावरती ही एक अटॅचमेंट त्याबरोबर फ्री दिलेला आहे.
हम्म, बांधावरती
ह्या तीन वस्तू झाल्या. ही ब्लेड ज्यावेळेस तुमचं मोठा गवत असेल, काँग्रेस असेल, त्याला ही ब्लेडचा यूज होतो.
व्यवस्थित कट करण्यासाठी.
ही आपण तीन वस्तू म्हणजे एक चार झाल्या, ही चौथी झाली.
अजून चार झाल्या.
आणि हा रोटर जोडलेला आहे, हा रोटर जोडलेला आहे.
हा रोटावेटर.
ती अंतर्गत मशागतीसाठी एक फुटाचा रोटर आहे आणि तुम्हाला जर आठ इंच पाहिजे असलं तर त्याला कट करून तुम्ही कमी जास्त करू शकता.
हम्म. कमी जास्त करता येते, पाय बघितलं
मशीन एकदम हलका आहे, वजनाला हलका आहे. तुम्हाला टू व्हीलरवरनं घेऊन बी घेऊन जाऊ जाता येतं कुठेही.
जाता येते. हा.
एकदम हलका आहे, पेट्रोलवरती आहे. मेक इन इंडियाचं मशीन आहे. त्याचं स्पेअर पार्ट सगळं आपल्याकडे अवेलेबल आहे. जर कोणाला खरेदी करायचं असेल तर महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी तुम्ही एक हजार रुपये भरून मशीन तुम्हाला तालुक्याच्या किंवा जिल्ह्याच्या ठिकाणी आल्यानंतर बाकीचे पैसे भरून मशीन तुम्ही तुम्ही हे खरेदी करू शकता.
हम्म.
एकदम स्वस्त दरात आहे.
डिस्काउंट ऑफरमध्ये आता तुम्ही बाकीच्या कंपनीच्या भरपूर मशीन बघितलेल्या आहेत, किती रेट आहे त्या?
बघितले बघितले पण सतरा सोळा अठरा हजार रुपयेपर्यंत आहेत.
तर मित्र हा अठरा हजार रुपयाला सगळ्या अटॅचमेंट सकट आणि क्वालिटी तशी येत नाही.
हा हा
तर मित्रांनो हे मशीन ह्यांना आपण आता माने साहेबांना बारा हजार रुपयाला दिलेलं आहे. त्यांनी एक सहावी अटॅचमेंट दुसरी घेतलेली आहे.
एक्स्ट्रा घेतलेले आम्ही.
कुठे आहे ते अटॅचमेंट?
हं. आणि
सहावी अटॅचमेंट काय आहे की ज्या वेळेस तुमचं मका
दोन नाही, दोन रोपांच्या मधलं काय का साफ करायचं.
हा दोन रोपाच्या मध्ये हे अटॅचमेंट चालतं भांगलणीसाठी, एकदम असं सुपर आहे. ही सहावी अटॅचमेंट त्यांनी वेगळं घेतलेलं आहे.
खरेदी केलं.
तीनशे रुपयाला हे अटॅचमेंट आहे मित्रांनो आपल्याकडं. ह्याची मार्केटला ऑनलाईन किंमत बघितलं तर पाचशे रुपये आहे, ते आपण फक्त तीनशे रुपयाला लावलेलं आहे. आपल्याकडे होलसेल मध्ये आपल्या त्रिमूर्ती ॲग्रो सातारामध्ये तुम्हाला सर्व वस्तू मिळतील. तर आपला स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर तुम्ही संपर्क करा, एक्क्याण्णव पंचेचाळीस तेवीस सदोतीस सदोतीस. दुसरा मोबाईल आहे नंबर आहे एक्क्याण्णव पंचेचाळीस तेवीस झिरो पाच झिरो पाच आणि तिसरा मोबाईल नंबर आहे एक्क्याण्णव पंचेचाळीस डबल झिरो चाळीस चाळीस. ह्या नंबरला तुम्ही संपर्क करा. एक जणांनी फोन नाही उचलला तर दुसऱ्याला लावा, दुसऱ्यांना नाही लावला तर तिसऱ्याला लावा, कारण की प्रत्येक नेहमी फोन महाराष्ट्रातून भरपूर फोन येतात, बुकिंग भरपूर चालू आहे, भरपूर रिस्पॉन्स प्रत्येक महाराष्ट्रात शेतकऱ्यांनी ह्या मॉडेलला दिलेला आहे.
तिसरा हे ना बिजी असतं.
आतापर्यंत मशीन दिलेलं आहे, कोणाचा सिंगल कंप्लेंट आतापर्यंत आली नाही, एवढ्या मशीन दिलेल्या आहेत. तर तुम्ही ह्याला सबसिडी बी आहे माने साहेब, ह्याला सबसिडी बी आहे.
हा.
सबसिडी कमीत कमी ह्याला दहा हजार रुपये सबसिडी आहे. तर तुम्हाला ऑनलाईन अर्ज भरायचा असला तर ती बी आपल्याकडे सुविधा फ्री कॉस्टमध्ये देतोय. आणि खरेदी करायचं असेल तर तुम्ही बिनधास्त संपर्क करा. असेच नवीन डिस्काउंट ऑफर डिस्काउंट ऑफर सबसिडीबद्दल माहिती आणि मशीनबद्दल माहिती पाहिजे असेल तर आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, फॉलो करा, जवळच्या मित्राला शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. नमस्कार.
नमस्कार.